या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. थोडक्यात बदल झालेला आहे या परीक्षेमध्ये. तुम्हाला बदल कसं म्हणणार, जेव्हा जाहिरात आली होती, ज्यावेळेस महिला बालविकासची जाहिरात आली होती त्यावेळेस या गोष्टी त्यामध्ये नमूद नव्हत्या, त्या आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत फेब्रुवारीमध्ये हे तुमचे पेपर होत आहेत. त्याच्यानंतर पुढे मुख्य सेविकेचा पुन्हा पेपर असणार आहे, त्याचे Hallticket येतील काही दिवसानंतर. तर या दोघांसाठी सुद्धा हे बदल महत्वाचे आहे, कारण तिथेही तो बदल झाला आहे, त्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. पण आता ही जी महिला बालविकासचे Hallticket आलेले आहेत, तुम्ही 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत पेपर देतायत, तिथे तुम्हाला परीक्षेला जाण्यापूर्वी काही गोष्टी माहीत असल्या पाहिजे. फक्त हा बदलच नाही, इतरही काही बाबी आहेत ज्या माहीत असाव्यात. जे विद्यार्थी पहिल्यांदा या ठिकाणी परीक्षा देत असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. व्हिडिओला शेअर करून टाका, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि abhyas katta ॲप्लिकेशन जे आहे तिथे सराव करा. ओके, तुम्हाला तसं मी इथे MOCK TEST जी आहे त्याबद्दल सुद्धा डिटेल देणार आहे, MOCK TESTची लिंक सुद्धा तुम्हाला देणार आहे. ग्रुप टायमिंग जो आहे तो एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे कळीचा. बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यामध्ये कन्फ्युजन आहे, मला मेसेज येत आहेत, त्यावरून सांगतोय मी, पण ते आता तुमचं दूर होणार आहे हा व्हिडिओ बघितल्यानंतर. बघा, पहिला मुद्दा जो आहे या ठिकाणी तुम्हाला ग्रुप टायमिंग नावाची कन्सेप्ट त्यांनी आणलेली आहे. आता इथे कंपनीने काय हे केलेलं आहे की या ठिकाणी पारदर्शकता वाढली पाहिजे. बघा, पारदर्शकता वाढवण्यासाठी आम्ही हे करतोय, त्यासाठी आम्ही हे करतोय, असं यांचं म्हणणं आहे ग्रुप टायमिंगसाठी. म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला माहिती आहे तुमचा जो सिलेबस आहे तो मुख्यत्वे काही पदं सोडले, समजा लघुलेखकचा आणि ते स्वयंपाकीचे पद जर सोडलं तिथे 120 गुणांचा पेपर आहे, पण इतर जे आहे इतर 200 गुणांचा पेपर आहे. मग यांचं म्हणणं काय, आम्ही 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न, बरोबर. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहे, म्हणजे 50 मार्क, 50 मार्क, 50 मार्क, 50 मार्क. आधी यांनी काय सांगितलं होतं सरळ की चला तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे, 200 गुण पडणार आहे. ओके, पण आता यांनी काय केलं माहिती आहे का, यांनी ग्रुप टायमिंग नावाची पद्धत आणली. याच्यात काय केलं यांनी, group A, group B, group C, group D. जेव्हा तुम्ही डेमो टेस्ट सोडवाल का तेव्हा तुमच्या हे पूर्ण लक्षात येणार आहे. मग काय करणार आहे याच्यामध्ये, यांनी काय केलं माहिती का, यामध्ये हे अशा पद्धतीने तुम्हाला पेपर जेव्हा येईल तेव्हा तुमच्या समोर काय असणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला याच्यात ग्रुप ए मध्ये 25 प्रश्न असणार, ग्रुप बी मध्ये 25 प्रश्न असणार, ग्रुप सी मध्ये 25 प्रश्न असणार आणि ग्रुप डी मध्ये 25 प्रश्न असणार. पण हे एका विषयाचे नसणार. तुम्ही म्हणाल मराठीचे येईल का आधी 25, आधी इंग्रजीचे येईल का, नाही. तुम्हाला याच्यामध्ये जे तुमचे 4 विषय आहेत, मराठी असेल, इंग्रजी असेल, जीके असेल आणि मॅथ रिझनिंग असेल, बरोबर, मॅथ रिझनिंग असेल. याचे मग यामध्ये मराठीचे 7, याचे 6, याचे 6, याचे 6, मग इकडे मग त्याच्या थोडी कमी जास्त, पण 25 होईल टोटल. असे प्रश्न येतील. आणि करावं काय लागणार तुम्हाला? तुमच्यासमोर इथे कोपऱ्यामध्ये येईल, टायमिंग दाखवत राहील कोपऱ्यामध्ये की चला 30 मिनिटं आहेत, 25 प्रश्नांसाठी 30 मिनिटं आहेत. उलटी गिनती सुरू होऊन जाईल. आणि याच्यात गोष्ट काय, तुम्ही हे या 30 मिनिटांमध्ये तुम्हाला हे 25 प्रश्न सोडवायचे. आणखी एक गोष्ट तुमच्यासाठी सांगतोय, बरेच जण मला तेही मेसेज करताय, तुम्हाला खरं म्हणजे ते सांगायची गरज नाही पाहिजे, पण निगेटिव्ह मार्किंग आहे का? अहो निगेटिव्ह मार्किंग नाहीच आहे, तुमच्या जाहिरातीमध्ये उल्लेख नाहीये, निगेटिव्ह मार्किंग नाही. तुम्हाला इथे या 30 मिनिटामध्ये 25च्या 25 प्रश्न सोडवायचे, येत असेल नसेल आणखी घोळ करू नका. तिथे काय होणार आहे माहिती आहे का? तुमच्यासमोर प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1 आला या ठिकाणी तुमच्यासमोर, इथे कोपऱ्यामध्ये येईल, वेगवेगळे रंग येतील. म्हणजे तुम्ही जर त्या ठिकाणी त्याला फक्त टिक करून गेलाय तर रेड सिग्नल येईल. तुम्ही त्या ठिकाणी त्याला जर सोडवलेलं आहे तर तुमचं ग्रीन सिग्नल येईल की चला याचं काम झालंय. ज्याला तुम्ही हातच लावलेला नाहीये तिथे व्हाईट सिग्नल असेल. तुम्ही काही ठिकाणी चिन्हांकित करणार आहे, नाही नाही मी याला ना नंतर येऊन सोडणार आहे, त्यासाठी वेगळं, आणि त्या तिथे कोपऱ्यात असेल, तुम्हाला ते काही पाठ करायची गरज नाही. कोपऱ्यात दाखवता येईल लाल रंगाचे जे दिसत आहेत त्याच्यात असाच झाले, हिरव्या रंगाचं मी सोडवलेलं आहे, पांढऱ्या रंगाच्या मी अजून हात लावलेला नाही. आणि याच्यात एक गोष्ट, तुम्हाला इथलचं हा 30 मिनिटामध्ये याचा कार्यक्रम वाजवायचा आहे. तुम्ही म्हणाल मग इथे जर मला मराठीचे मी 2 प्रश्न सोडवले, मला इंग्लिशचे 2 सोडवायचे वाटले, मला जीके मला बघायचे बाबा मराठीचे प्रश्न कसे, इंग्लिशचे कसे, जीकेचे कसे, तुम्ही त्या त्या याच्यावर क्लिक करू शकता. इंग्लिशवर क्लिक केले, इंग्लिशच्या 6 प्रश्न इथे 6 प्रश्नांचं 1 2 3 4 5 6 असे क्रमांक येतील. तुम्ही याच्यामध्ये फिरू शकतात. याच्यात तुम्ही मॅथ रिझनिंगच्या आधी सोडवू शकता, जीकेच्या आधी सोडवू शकतात, इंग्लिशचे या 25 मध्ये तुम्ही मागे पुढे कुठेही फिरू शकतात. 30 मिनिटात तुम्हाला संपवायचं. तुम्ही म्हणले माझं 25 मिनिटात सोडवून झालं हे, मला बी कडे जाता येईल का? अजिबात नाही. 30 मिनिटात तुम्ही इथे बसा, सोडवा, काही करा, 30 मिनिटं तुम्हाला हलायचं नाही इथून. मग याच्यात तुम्ही करू शकता, अरे चला मला मॅथ रिझनिंग थोडीसे वेळ खाऊ प्रश्न आहे ना, मी आधी बघतो जरा तिथे मला हे होतंय का, किंवा मला वाटतं आधी मराठी इंग्लिश आणि जीकेची मी सोडून घेतो, शेवटी मॅथ रिझनिंगला ठेवतो, त्याच्यातलंही सोपे आधी सोडतो, कठीण नंतर सोडतो, तसंही जमेल. आणि तसंच करा. जी वेळ खाऊ प्रश्न आहे ना त्याला ठीक करून ठेवा की अरे मला पुन्हा इकडे यायचंय, तुम्हाला तो रंग दिसेल. आणि जे ओके सोडून झाले त्याला तो हिरवा रंग येणारच आहे तुमचा. ज्याला हातच लावलेला नाहीये ते पांढऱ्या रंगात तुमचे दिसणारे प्रश्न. तुमचं हे 30 मिनिटं संपले की तुम्ही पुढचा आपोआप ओपन होईल पुढचा. आणि याच्यात आणखी एक गोष्ट, काही जणांचं म्हणणं होतं परीक्षेचा पेपर जो आहे तो कोणत्या भाषेत असणार आहे. तुम्हाला इथे इंग्लिशमध्ये सुद्धा आणि मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला एकतर पेपर सुरू होतानाच निवडायचं एक तुमची डिफॉल्ट लँग्वेज कोणती, मराठी की इंग्रजी, सुरू होतानाच, म्हणजे आपोआप सगळे प्रश्न त्या भाषेत येत जातील. पण प्रत्येक सेक्टरमध्ये तुम्ही प्रश्न सोडत असताना ते कोपऱ्यामध्ये एक येत राहणार, तुमच्या समोर असणारी ते ड्रॉप डाऊन की मराठीमध्ये पाहिजे हा प्रश्न की इंग्लिशमध्ये पाहिजे, तुम्ही प्रत्येक प्रश्नाला ऑप्शन निवडू शकता. पण तुम्ही सुरुवातीला जी डिफॉल्ट लँग्वेज निवडली का त्याच्यात प्रत्येक प्रश्न दिसत जाईल. तुम्हाला एखादा प्रश्न मराठीतून नाही कळला, तुम्ही तिथे इंग्लिश करून बघू शकता तो प्रश्न. ज्यांचा थोडंसं भाषेचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी सांगतोय. तुम्हाला हे कळालं का? मुख्य सेविकेला सेम असणारे असंच.
फक्त प्रश्नांची संख्या वगैरे हेच 25 25 25 25 असणार. प्रश्न संख्या आतल्या सिलेबसनुसार इथलची बदलत जाईल. इथे तुम्ही उड्या मारू शकता, याच्यातून त्याच्यात जा, त्याच्यातून त्याच्यात जा, काही प्रॉब्लेम नाहीये. आणखी तुमच्या मनातले काही मुद्दे मी या ठिकाणी कव्हर करणार आहे. आता तुम्ही म्हणाले आता आम्हाला सराव करायचा आहे, याची MOCK TEST कशी द्यायची. MOCK TEST दिली आहे कंपनीने तुम्हाला दिली, त्याची मी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि त्या मॉक टेस्टमध्ये तुम्हाला सध्या तिथे प्रश्न दिलेले नाहीये, पण प्रश्न क्रमांक मग त्याचे ऑप्शन दिलेले आहेत, टायमिंग तिथे काय येणार, तुम्ही एखाद्या पीसीवर जाऊन बसू शकता अर्धा तास आणि ते सगळे सोडवून बघू शकतात. तेवढं करा. नेट कॅफेमध्ये जा, तुमच्या घरी पीसी असेल, लॅपटॉप असेल त्याच्यात करा, मोबाईलपेक्षा त्याच्यात करा, सराव होईल तुमचा, कारण ते फार महत्वाचं आहे. आमचा अभ्यास झालेला आहे, पण आमचा जर मॉक प्रॅक्टिस नसेल ना तर मग प्रॉब्लेम येतो. मी तुम्हाला लिंक देऊन ठेवतो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा, तुमच्या मनात जे काही प्रश्न आहे ते कॉम्प्युटर बेस एक्झाम होणार आहे, यात काही बदल झालेला नाही. याच्यामध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे, वेगवेगळ्या सत्रामध्ये पेपर होणार आहेत. तुम्हाला तुमचे Hallticket आलेले आहे. ओके, Hallticket आलेले आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, काही जणांच्या डोक्यात होतं निगेटिव्ह मार्किंग. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे या परीक्षेला. सगळे प्रश्न सोडवा, टोले मारा, एक दोन याचं नाही आलं टोले मारा, पण रिकामं सोडू नका. 4 टोले मारले, 4 पैकी 2 जरी बरोबर आले, तुम्हाला वाटतंय 90 मी सोडवले पण 10चे मला, पण त्या त्यावेळेस त्या त्या 25 मध्ये कार्यक्रम करणे, तू म्हटलं सगळ्यात शेवटी मारतो ते नाही चालणार. ते 25-30 मिनिटामध्ये कव्हरच करायचे तुम्हाला. हा, यामध्ये दिव्यांगांना वगैरे काही थोडी सूट आहे, त्याचं डिटेल तुम्ही वाचून घ्या. ओके, भाषा तुम्हाला दोन्हीची आहे. परीक्षा स्वरूपामध्ये हा बदल आपण बघतोय, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहे. आणि एक गोष्ट परीक्षेला जाताना लक्षात ठेवायची, तुम्हाला किमान 45% गुण मिळवायचेच आहे, म्हणजे 200 पैकी 90 गुण तुम्हाला मिळवायचेच आहे, नाहीतर तुम्ही बाहेर राहाल. 90 तर मिळवायचेच आहे तुम्हाला. ओके, तुम्हाला परीक्षेला जाताना Hallticket तर न्यायचंच आहे, पण त्याच्यासोबत ओळखपत्र घेऊन जायचं आहे, एक I card. त्यांनी त्या ठिकाणी कोणते ओळखपत्र चालतील तुमचे त्या हॉल तिकीटवर सूचना असणारे त्यातलं घेऊन जायचं आहे. एक तुम्हाला त्या ठिकाणी काही पेन्सिल वगैरे अलाउड आहे का ते हॉल तिकीटवर व्यवस्थित वाचा, Hallticket दोनदा वाचा, त्या ठिकाणी तुम्हाला कळणार आहे. ओके, तर तो मुद्दा एक महत्त्वाचा आहे. आता जे विद्यार्थी ॲपवर हे लेक्चर बघत असेल, मॉक टेस्टसाठी तुम्हाला जी वेबसाईट आहे ती मी सांगून देतो, तुम्ही टाईप करून बघू शकता. www.wcd.com wcd.com Pune, बघा पुणे.com म्हटलेलं आहे. ओके, इथे डबल एम या, तसं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ती टाकून देतो आहे. ओके, एवढ्या बाबी इथे लक्षात घ्यायच्या आहे. याच्यामधला लघुलेखक आणि स्वयंपाकीचा पेपर जो आहे तो 120-20 गुणांचा आहे, 80 गुणांची त्या ठिकाणी व्यावसायिक चाचणी आहे. तो एक थोडासा वेगळा मुद्दा लक्षात तुम्हाला ठेवावा लागेल. हा बदल आहे मला वाटतं, हा जर तुम्ही जाताना त्याच्या आधी ही MOCK TEST सोडवून गेलात आणि हा बदल लक्षात घेऊन गेलात तर तुमचं काम सोपं होणार आहे. ABHYAS katta app आहे. आपण मुख्य सेविकेची Fastrack बॅच आणि महिला बालविकासची सुद्धा Fastrack बॅच या ठिकाणी चालू केलेली आहे. मुख्य फोकस आता आपला पुढचा मुख्य सेविकेवर असणार आहे.
तुम्ही इथलचे टेस्ट पेपर घेऊ शकता. टेस्ट पेपर तुम्हाला याच्यासाठी आपण देतोय 9673178085 नंबरवर तुम्हाला महिला बालविकाससाठी सुद्धा पेपर आपण देतोय, बऱ्याच जणांनी घेतले. पण आपला फोकस आता मुख्य सेविका आहे, कारण हे पेपर झाल्यानंतर ते कधीही डिक्लेअर होतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. त्याला सुद्धा हा बदल लागू झालेला आहे. abhyas katta ॲप आहे, आता सध्या तुम्ही लगेच जॉईन होऊ शकता. एका महिन्यासाठीची बॅच तुम्ही या ठिकाणी जॉईन करता येईल तुम्हाला आणि सगळा अभ्यास जो आहे तो परफेक्ट करता येईल. Fastrack बॅच सगळे विषय यामध्ये तांत्रिक सुद्धा आहे, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन होतील. नोट्स सगळ्या तुम्हाला या बॅच घेतल्यानंतर या नंबरला मेसेज करायचा, नोट्स सुद्धा सगळ्या भेटून जातील. चला, व्हिडिओ आवडला असेल, आपल्या ज्या विद्यार्थ्यांनी महिला बालविकासचे फॉर्म भरलेले आहेत त्यांना या व्हिडिओची लिंक पाठवा. मुख्य सेविकावाले आपल्या मैत्रिणींना सुद्धा या व्हिडिओची लिंक पाठवा, कारण त्यांना सुद्धा सेम याच पद्धतीने पेपर असणार आहे, ते सुद्धा अपडेट आलेलं आहे. थांबूया, धन्यवाद.